BMC is not family business. आणि त्यामुळे मराठीचा पुळका तुम्हाला आत्ता आलाय. आम्ही गेल्या 11 वर्षामध्ये केलेली 50 कामं दाखवतो. तुम्ही मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून 25 वर्षामध्ये केलेलं एक काम दाखवा, माझं चॅलेंज आहे तुम्हाला. या मुंबईसाठी, मुंबईकरांसाठी किंवा या मराठी माणसासाठी केलेलं एक काम दाखवा, हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे. नाही दाखवू शकत. तुम्ही केलेला भ्रष्टाचाराचा पाढा मी वाचून दाखवतो. तुम्ही केलेली कामं नाही सांगत, किमान भविष्याच्या 5 वर्षामध्ये काय कराल हे तरी सांगा. हेही सांगू शकत नाहीत, कारण कुठलीही विजन नाही, कुठलाही प्लॅन नाही, कुठलाही मॅनिफेस्टो नाही. प्लॅन, विजन, मॅनिफेस्टो एकच, काम फक्त भ्रष्टाचार. निवडणुकीचा प्रचार म्हणजे फक्त भाषावाद आणि प्रांतवाद, आणि निवडणुकीची नीती म्हणजे इस्लामिक फंडामेंटलिस्ट रॅडिकल एलिमेंट्सला बरोबर घेणं आणि स्वतःच्या मताच्या लांगुल चालना करता त्यांना ताकद देणं. याच्या व्यतिरिक्त काही नाहीये त्यांच्याकडे सांगायला किंवा करायला.